नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. गुरुमाऊली यांच्या म्हणण्यानुसार असं म्हटलं जातं की प्रत्येक व्यक्तीला समाजात मान उंच करून जगायचे असते, पण प्रत्येकालाच सन्मान मिळेलच असे नाही. भरपूर पैसा कमवावा आणि समाजात आपला मान वाढावा हे प्रत्येक माणसाचे स्वप्न असते. पण ही काही जादूची कांडी नाही की हे एका दिवसात सुरू होईल. साधारणपणे एखाद्याला आदर मिळणे हे त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर अवलंबून असते. समाजात मानसन्मान मिळवायचा असेल तर गुरुमाऊलींनी सांगितलेल्या या गोष्टी उपयोगी पडतात. आम्ही तुम्हाला अशा 4 गोष्टी सांगत आहोत ज्याचा अवलंब केल्यास समाजात त्याचा आदर वाढू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे इतरांना सन्मान द्या. साधी गोष्ट आहे. सन्मान हवा असेल तर आधी सन्मान द्यायला शिकले पाहिजे. आपण कोणाचा अनादर करू नये आणि समोरच्याकडून आदर मिळेल अशी अपेक्षाही करू नये. सन्मान मिळवण्यासाठी आदर देण्याची सवय लावणे आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे चांगली संगत. एक प्रसिद्ध म्हण आहे की जशी संगत आहे तसाच रंगही आहे. माणूस ज्या लोकांसोबत राहतो त्यांच्यासारखा बनतो. गुरुमाऊलींनी संगत संदर्भात अगदी स्पष्टपणे सांगितले आहे. माणसाने नेहमी चांगल्या लोकांशी मैत्री केली पाहिजे. एखादी व्यक्ती आयुष्यात कशी आहे हे तो ज्या लोकांसोबत राहतो त्यावरूनही कळू शकते. तुमची संगत चांगली असेल तर तुमचा सन्मानही मिळेल. तिसरी गोष्ट म्हणजे स्वार्थ सोडून द्या. स्वार्थी लोक कोणालाच आवडत नाही. अशा लोकांना नेहमी समस्यांना सामोरे जावे लागते. आदर विसरा, लोकांना स्वार्थी लोकांपासून दूर राहणे आवडते. म्हणून जर तुम्हाला तुमच्या आत असे कोणतेही चिन्ह वाटत असेल तर ते त्वरित बदला. चौथी गोष्ट म्हणजे विनम्र आणि सभ्य असणे. नम्र असणे ही एक कला आहे. हे ध्यानासारखे आहे. प्रत्येक व्यक्ती 24 तास सभ्य राहू शकत नाही हे खरे आहे. भावनांनुसार मानवी स्वभाव बदलत असतो, पण यानंतरही विनम्र राहण्याचा प्रयत्न करू शकतो. नम्र असण्याचे अनेक फायदे आहेत. प्रथम, एखाद्याशी वाद घालण्याची शक्यता कमी होते. खुद्द गुरुमाऊली म्हणतात की शत्रूही नम्रतेने पराभूत होतात. नम्र लोकांना देखील लोकांमध्ये आदर आणि प्रशंसा मिळते. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.